करा, विकास लढ़ा नातेपुते संघर्ष समितीच्या बैठकीत बाधितांना मार्गदर्शन नातेपुते नगरपंचायतीच्या प्रारूप विकास आराखड्यामुळे नागरिकांच्या बाधित झालेल्या घरे जागा जमिनीच्या न्यायासाठी दाखल याचिकेत मुंबई उच्च न्यायालयाची स्थगिती मिळाली असली तरी स्वतःच्या हक्क आणि न्यायासाठी लढा सुरूच ठेवावा लागणार असल्याचे नातेपुतेचं सुपुत्र मुंबई उच्च न्यायालयात नातेपुतेकरांसाठी मोफत विधी सेवा देत लढा देणारे बॅरिस्टर सतीश राऊत यांनी संघर्ष समितीच्या उमाजी नाईक नगर येथील आयोजित बैठकीत मार्गदर्शन करताना व्यक्त केले पुढे बोलताना राऊत म्हणाले नातेपुते नगरपंचायतीच्या प्रारूप विकास आराखड्याचे प्रसिद्धीकरण संभाजीनगर आरा होत नाही परंतु यातील बदलाचा अधिकार नगरपंचायतीला इथेच आहे कमीत कमी नुकसानीने विकास आराखडा राबवला जावा विकास आराखड्यास न्यायालयाची तात्पुरती स्थगिती पण स्वतःच्या हक्कासाठी लेखी हरकतीने घरेदारे पडू न देण्यासाठी एकत्र ताकदीने लढा सुरूच ठेवावा लागणार असं त्यांनी सांगितले राजकुमार हिवरकर पाटील म्हणाले नातेपुतेचा उद्ध्वस्त होऊ नयेत यासाठी आराखड्याबाबतची लोकजागृती करून लढा सुरू ठेवलाय अक्षय भान म्हणाले संसार वाचवण्यासाठी समितीचे लोकशाही मार्गाने आंदोलन त्यानंतर न्यायालयाच्या स्थगितीची इतिहासात नोंद होईल बाबा राजू म्हणाले नगरपंचायतीने बदलाचा मुद्दा घ्यायला पाहिजे होता जनतेतून असंतोष झाल्यानंतर उच्च न्यायालयात धाव घेतली शांत बसून चालणार नाही किशोर पलंगे म्हणाले शंभू महादेवाच्या नगरीत पहिल्या पायरीत नगरपंचायत हारले आंदोलनाची दिशा ठरवावी लागेल तयारी करा यावेळी संघर्ष समितीचे राजकुमार हिवरकर पाटील अक्षय भान बाबा गोडरे किशोर पलंगे बाबासाहेब पांढरे संपतराव पांढरे डॉक्टर अक्षय दोषी डॉक्टर उदयकुमार दोषी सोमनाथ भोसले जनार्दन बरडकर नौशाद अत्तार प्रकाश साळवे सरस्वती साबळे सुनीता सोनमळे मनीषा गरगडे पद्मिनी पाणसकर अभिजित साळवे दादा लोंढे दीपक जठार योगेश लाटणेकर संतोष थोरात किरण टकले सुहास तांबळे शरद राऊत सचिन गटकुळ अॅडव्होकेट संतोष पांढरे रोहन शेट्टे गंगाराम आगरकर अजित राऊत प्रवीण राऊत दत्ता गोरे अमोल भिसारे आदीचा नागरिक उपस्थित होते एम एच न्यूज चॅनल साठी शोकत पठाण माळशिरस and press the bell icon. Never miss an update.